दिंडीत सहभागी होऊ काय?
एक ओवी अनुभवावी. माऊलीच्या दर्शनासाठी, विठू माऊलीच्या भेटीसाठी लाखो भाविकांची गर्दी, संतांची मांदियाळी, विठ्ठल भक्तीचा सुखसोहळा पंढरीच्या वारीमध्ये अनुभवताना. हा आमचा विठ्ठल, भक्ती रसात रमलेला हा आमचा विठ्ठल, हजारो कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन सामाजिक बदलाची एक नांदी निर्माण करणारा हा आमचा विठ्ठल. त्यांच्या पदस्पर्शाने आम्ही धन्यवाद झालो, आम्ही पुनीत झालो. ही मोठी विठ्ठलाची वारी अनुभवावं. नीरा नदीच्या पदस्पर्शाने पुनीत आणि पवित्र झालेली ही मायभूमी, हजारोंचा जीव अनेकांना सुखवत पुढे पुढे जाणारी हा सर्व परिसर नीरा नदीचा आहे. चला, विठ्ठलाच्या वारीमध्ये सहभागी होऊ. भूमिपुत्र बाग रिपोर्टर, Lokhit Maharashtra, महाराष्ट्र लोकविकास मंच, उत्तरदायित्व NGO foundation.